नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. लाडक्या गणरायाला भक्तिभावाने निरोप. वाडेबोल्हाई ग्रामपंचायत शेततळे असलेल्या ठिकाणी गणेश बाप्पाचं भाविक भक्तांनी केले विसर्जन. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. प्रथा परंपरेनुसार गणपती बाप्पांना लाडक्या गणरायाला निरोप देताना वाडेबोल्हाई येथील शेततळे असलेल्या ठिकाणी गणेश भक्त गणेश विसर्जनासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामपंचायत अधिकारी भोसले सर, पाणी पुरवठा कर्मचाऱ्यांनी सांगितले की गणेश विसर्जनानिमित्त शेततळ्यातील पाणी दूषित होऊ नये, पाणी प्रदूषण टाळण्यासाठी गणेश मूर्ती विसर्जन विधी पूर्ण झाल्यानंतर सर्व गणेश मूर्ती जमा करून घेतले जातात. सौ ऋतुजा सुंगळे, श्री राहुल पुजारी, सौ सोनिका पुजारी, कुमार प्रकाश उडाके, बालाजी मित्रमंडळतर्फे कुमार आशिष ठाकूर. गणेश विसर्जनासाठी आलेल्या सर्व भक्तजनांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले. चला तर मग आपण गणेश भक्तांचे म्हणणे जाणून घेऊया. ब्युरो रिपोर्ट, पुणे जिल्हा विभागीय संपादिका मोनिका वाघ, Active Marathi News channel, Pune.
नमस्कार, मी संतोष भोसले, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत वाडेबोल्हाई. महाराष्ट्र शासनाचा एक अभिनव उपक्रम आहे माझी वसुंधरा अंतर्गत. या ठिकाणी आम्ही जे विसर्जित मूर्त्या होतात आणि त्याच्यामुळे पाण्याचं प्रदूषण होऊन जे जैवविविधता बिघडते, त्यामध्ये असणारे मासे असतील किंवा वातावरण प्रदूषित जे होतं, तर त्याच्यावरती मात करण्याकरता शासनाच्या निर्देशाप्रमाणे आम्ही विसर्जन करण्यात येणारं सर्व निर्माल्य या ठिकाणी एकत्रित करत असतो. त्याचप्रमाणे जे गणेश मूर्ती आहेत त्यांचं सुद्धा पाण्यामध्ये विसर्जन केल्यानंतर त्या मूर्ती काढून आम्ही एकत्र करून त्यांचं विधिपूर्वक या ठिकाणी एकाच ठिकाणी असं विसर्जन करत असतो. त्यामुळे गावामधील पाण्याचा साठा जो आहे त्या साठ्यावर अवलंबून असणारे सार्वजनिक पिण्याचे पाण्याचे स्रोत जे आहेत ते दूषित होत नाहीत व त्याप्रमाणे ग्रामस्थांना स्वच्छ पाण्याची पुरवण्याची जी ग्रामपंचायत जबाबदारी आहे ती यातून पार पाडली जाते.
नमस्कार, ग्रामपंचायत वाडेबोल्हाई कर्मचारी, पाणी पुरवठा कर्मचारी, पाणी दूषित होऊ न करण्यामुळे गणपती विसर्जन आजच्या असल्या कारणामुळे गणपती सार्वजनिक ठिकाणी बुडवण्याची उपक्रम माझी वसुंधरा अभियान अंतर्गत आपण पूर्ण गणपती पाणी घेतल्याच्या नंतर पूर्ण आपल्या ताब्यात
ते बघा, तुम्ही बघू शकताय एवढे गणपती त्यांनी पाणी दूषित होण्या कारणास्तव एवढ्या गणपतींना त्यांनी घेतलेलं आहे विधी झाल्यानंतर.
भाई, मेरा नाम आशीष ठाकुर है. हम सभी लोग बालाजी मित्र मंडल से आए. ये यहाँ का ये जो गणपति हम लाए, ये पुणे शौर्य वाघमारे के घर का है. हम यहाँ से लेकर के आए यहाँ पे विसर्जन करने. हर साल यहीं पे आते और हमें अच्छा लगता है कि गणपति बप्पा हमारे घर पे आते, इतना दिन रुकते, हमारे भावना से जुड़ जाते. अंत में जब उनको विसर्जन करने का समय आता है तो दिल थोड़ा बह आता है, लेकिन जो है वो है.
गणपती बाप्पा मोरया.
नमस्कार, मी राहुल पुजारी.
नमस्कार, मी सोनिका पुजारी. आम्ही दोघे आमच्या परिवारासोबत गणपती विसर्जनासाठी आलो इथल्या वाडेबोल्हाईच्या शेततळ्यापाशी. आम्ही केसनंद गावातून आलेलो आहोत. तर गणपती आले होते तेव्हा एकदम घर अगदी आनंदाने भरून, उत्साहाने, एकदम सण असा खूप आनंदाचा गेला होता गणेश उत्सव. आणि आता गणपती चालले आहेत गावाला, तर आम्हाला एकदम मन खूप ना असं अस्वस्थ झालं, हा मन भरून आलेलं आहे. आणि खूपच म्हणतात ना, गणपती गेले गावाला चैन पडेना जीवाला, ते खरंच असं साकार होतं की खरंच गणपती चाललेत गावाला, आमच्या मनाला चैन पडतच नाहीये. आणि आता शेवटी गणपती आले 10 दिवसाचे, ते जात आहेत. ठीक आहे, आम्ही आनंदाने त्यांना बाय बाय बोलत आहोत. आणि गणपती बाप्पा मोरया.
गेल्या 3-4 वर्षापासून हे वाडेबोल्हाई गाव जे आहे तिथल्या शेततळ्यात आम्ही गणपती विसर्जनासाठी येतोय. आमची अख्खी सोसायटी येत असते आणि आम्ही खूप धूमधाममध्ये हे गणपती विसर्जन करतो. अगदी तुम्ही बघू शकता, आमच्या सगळ्यांच्या घरामध्ये बाप्पा असतो, त्याप्रमाणे आमच्या सोसायटीमध्ये सुद्धा बाप्पा बसतो. तर त्याच्या विसर्जनासाठी आम्ही दरवर्षी येत असतो. आता अख्खा दिवस कसे संपले मजा मस्तीमध्ये हे कळालंच नाही. आज गणपती बाप्पांचं विसर्जन होतंय आणि घरी गेल्यावर खरंच आमच्यासारखं तुम्हालाही करमणार नसेलच.
मी देवाला आम्ही सगळे आणि दरवर्षी आम्ही एकत्रित गणपती बसवतो. 10 दिवस आमचे उपक्रम चांगल्या प्रकारे जातात, वेगवेगळे खेळ खेळतो आणि 11व्या दिवशी ज्या दिवशी विसर्जन आहे त्या दिवशी आम्ही सगळी फॅमिली इथे फोटोशूट करतो आणि वाडी या तलावामध्ये हे आमचं मला वाटतं चौथं वर्ष आहे. आणि जशी भावना मला वाटतं लहानपणापासून आहे की आता करमणार नाही आणि अगदी मला वाटतं की तसंच आम्हाला सगळ्यांना झालेलं आहे. 13 सप्टेंबर 2026 आम्ही
नमस्कार, माझे नाव प्रकाश उडाखे. मी वाडेबोल्हाई साई सेवा सोसायटी इथे राहतो आणि जे तळ्यावर तुम्ही बघताय गणपती घेऊन आम्ही आलेलो आहे, ते गणपती बाप्पा आम्ही विसर्जनासाठी आलेलो आहे. कारण आम्ही 10 दिवस त्यांची मनोभावे पूजा केली, त्यांना आमच्या घरात एक आपलं फॅमिली मेंबर म्हणून बसवले. आज त्यांच्यापासून आपलं निरोप घेण्याची जी वेळ आलेली आहे, तर त्यांना निरोप देण्यासाठी आपण एक आमच्या वाडेबोल्हाई इथे एक छोटं तळं आहे, ज्यांना आम्ही गावची नदी असं म्हणतोय, तिथे आम्ही गणपती विसर्जनासाठी आलेलो आहे.
जे बाप्पा आमच्या घरात 10 दिवस होते तरी आम्हाला आधार होता, एक फॅमिली मेंबर म्हणून होते. पण आज बाप्पांचा जे निरोप घेण्याची वेळ आलेली आहे, पण जरी बाप्पा एक मूर्तीच्या रूपात जात असेल तरी आज आमच्या मनामध्ये गणपती बाप्पा बसलेले आहेत जे कायम राहतील. आणि बाप्पा आता जाताना असं आम्हाला पण इच्छा होत नाही बाप्पांचं विसर्जन करण्यासाठी. पुढल्या वर्षी बाप्पा कधी येतील ते आम्ही त्यांची एक आतुरतेने वाट पाहतोय. आणि असं वाट मला एक भूक लागली की जसे बाप्पा आता निघाले तसे पुढल्या वर्षी इतक्या लवकर यावं की आम्हाला इतक्या दिवस वाट बघण्याची गरज पडत नाही. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया.
नमस्कार, आम्ही लोंढे फॅमिली दरवर्षी आम्ही केसनंदमध्ये राहतो आणि दरवर्षी आम्ही या शेततळ्याच्या इथेच गणपतीचं विसर्जन करायला येतो. हा दिवस एवढं गणपती घरी बसतात तर एक अटॅचमेंट होऊन जाते. पण कसं 10व्या दिवशी मग विसर्जन केल्यानंतर घर सुनं सुनं होऊन जातं. ते एक खेद मनात राहतो, पण हा एक आशा असते की नवीन नवीन वर्षात पुन्हा बाप्पा आपल्या घरी येतील. सो आम्ही त्या दृष्टीने मग आम्ही पुढे वाटचाल चालूच ठेवतो.
लवकर कामनापूर्ती जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय कामना.
प्रिया श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय.
गणपती बाप्पांचे विसर्जन केल्यानंतर तिथनं नदीवरनं 5 दगड उचलतात, छोटे खडे, त्यांची घरी आणून पूजा केली जाते. जेणेकरून माझं असं मत आहे की बाप्पा गेला आपल्या घरातनं बाप्पांचं आपण विसर्जन केल्यानंतर त्यांची जागा एकदम पूर्णपणे आपल्याला खाली खाली न वाटावी त्यासाठी ते तिथनं आणतात. एका साईडला जे आहे ते 5 दगड नदीवरनं आणून घरी पूजन केलं जातं आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी एकतर नदीमध्ये किंवा झाडामध्ये ते त्या जे आपण 5 दगडांची पूजा करतो छोट्या छोट्या खड्यांची, ते त्यांना तिथे विसर्जित केलं जातं. कारण बाप्पांना आपण पूर्णपणे निरोप देतो पण ती जागा अशी खाली खाली न वाटावी त्यासाठी ही एक प्रोसेस छोटी बाप्पांसाठी केली जाते.
Bureau report, active Marathi news, Ahmednagar.